वेळ थिएटरमध्ये अलाउड नाहीये. ते बीबीसला बाहेर बसवतील मग, चालेल तुला?
चल.
त्याला घरी झोपव, त्याला घरी झोपव. तिचा कोण चष्मा वापरतोय रे?
मला दिसत नाही ना लांब.
अच्छा, नंबरवाला. तुला मी आता पण सांगतो, बेबीशला घरी ठेव.
चल.
ओके, तर आज आपण ऑन टाईम आहोत मूवी बघण्यासाठी. अजून मूवी स्टार्ट पण नाही झाला.
अरे पेट सफा, अरे पेट
काय झालं बघू?
अबे घोचू जी के स्ट्रांग करने अक्खा इंडिया को मालूम है।
काय आलं? काय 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 कसला वास येतोय?
पेट सफा और रोग दफा, एक ही जगह।
हा, पॉपकॉर्नचा वास येतोय. <laughs> तेच मागते. संपलं बेटा सगळं.
मुझे इससे अलग होना है. क्यों?
नाहीये, संपलं.
स्वीट है, सालों से साथ में है, सबको पसंद भी है.
संपलं दुकानातलं, दुकानातलं संपलं.
प्रॉब्लम क्या है? Problems,
<laughs>
bleeding, loose gums.
अच्छा, ते नॅचोस घेऊन आलाय.
चुनो गम एक्सपर्ट.
संपलं नाहीये.
चप्पल दे.
Thanks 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 thanks. खूप मस्त मूवी आहे friends, highly recommended, must watch. एकदम फॅमिली ओरिएंटेड मूवी आहे. हा पूजा, मस्त आहे ना?
येस, बहीण भावांच्या आठवणीला असा पिक्चर आहे.
कारण की हिला आली.
हो, बंद केलं मुवमेंट.
येस बेटा, बंद झालंय सगळं,
बाहेर बाबा आलाय तो
सगळं बंद झालंय. चल,
तो दादा घेऊन
तिला पिझ्झा हटमध्ये जायचं आणि त्यांनी मेन टायमाला लाईट बंद केली, बरं झालं. आणि आपण पूजा, मी आणि बुग्गू आम्ही तिघं पण रील्स काढत बसलो होतो. आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर दिसेल. बीबीचा आवाज येतो ना बाहेरून? हो, बुगूनी पण एक रील काढली छानपैकी, तिच्या अकाउंटवरती पण चेक करा. तर आता चेंजअप करून घेऊ, फ्रेशअप होऊन घेऊ, अंथरून टाकू आणि झोपू. भेटूया उद्या सकाळी on the count of 3, 1 2. काय मागवलं?
अंडी.
Good morning. अरे बापरे, कवर मन लावून काय बनवणं चालू आहे?
नाही का, काल खोबरं किसलं होतं, त्याचं वाटप काढलं.
मग
वाटप काढते.
खोबऱ्याचं वाटप. अच्छा, तुझ्या जेवणात टाकते ते.
हा हा,
काय काय जातं त्याच्यात?
हेच आहे ते. हे खोबरं किसलेलं कालचं, कांदा, लसूण, अद्रक, बस.
हा हा, लसूण, हा.
आणि आता मिक्सरला ग्राइंड करणार.
आणि मग इथे काय बनवणं चालू आहे?
हे अशीच जराशी
आईच्या गावात पूजू,
खरडा खरडा साईडला खोकला लागेल आता.
मला खोकला. ठीक आहे, तू ठीक आहे ना? सॉरी सॉरी, मी डिस्टर्ब केलं मध्येच.
तू ठीक आहे ना? तुला उडला नाही ना तुझ्या अंगावर?
नाही.
अच्छा गावात
साईडला मला झाकण ठेवायचं.
ठेव ठेव ठेव, सॉरी. बापरे, असं जेवताना मधी मधी नाही गेलं पाहिजे मी, ऍटलिस्ट या सगळ्या टायमिंगला तरी. अंडे इथे बॉईल करून ठेवलेत, म्हणजे तू काय बनवणार आहे?
अंडा करी.
Wow, I love you.
मच्छी काय आणायला जायला नाही.
मच्छी मी उद्या सकाळी जाऊ का डॉकयार्ड रोड किंवा मलाड रोडला?
अरे कशाला, इथे मार्केट आहे.
तिथं फ्रेश आणि मोठे मोठे भेटतं ना.
अरे इकडे पण तशीच भेटते, एवढं काय नाही. 10 माणसांसाठी नाही बनवायचं, आपल्या 2 माणसांसाठी बनवायचं, त्यासाठी डोक्यात रोडला जायची काही गरज नाही.
नाही, मला ते मार्केट पण बघायचं होतं जरा.
काय बघितलंच नाही काय?
ठीक आहे, कधी बघितलं?
अलिबागला गेलो होतो तेव्हा.
अलिबाग तिथं कुठं बघितलं मार्केट? आपण डायरेक्ट बोटीत जाऊन बसलेलो.
तेच तर आहे, तिथेच तर आहे.
असं काढतेय का?
हा, मिक्सरला लावतो.
मधल्यामध्ये हवेत लटकून काय चालू आहे? काय पाहिजे? काय लावू? बोल तू, बोल तू, तोंडाने बोल. काय साम्याचं गाणं ऐकायचं आहे? आता लाईव्ह होतो खूप वेळसाठी. आता जेवण घेतो पटपट. जेवणामध्ये आहे अंडा करी, पूजानी बनवलं मिरचीचा ठेचा, भात आणि भाकरी. काय लाडा झाली? आरामात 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 बस. बेटा ते तिखट आहे हे वाला, हे वाला तिखट आहे बेटा.
मिरचीचा ठेचा खाऊन सांग कसा
ठीक आहे, नंतर नंतर. आता मला जेवू दे. मी पटपट आता मला ड्रायव्हिंग क्लासला निघायचं बेटी. ओके, आपण आता लाईव्ह होतो ना? तू एन्जॉय केलं ना? काय हवंय? अच्छा बस मग, खाली बस बस. काय हवंय? अंडा हवंय? एक छोटा अंड्याचा घास बुज्जुटीला. कसली चटणी बनवली रे?
कसे?
मस्त आहे एकदम. हे लागतो पण तिखटपणा आणि भाजीचा कसले एसेन्स पण येतो. काय आहे?
मिरची.
अरे वा. ए तू कुठे चालली? Bye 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 Pooja, bye बघू. टाटा. त्यात फ्रेंड्स मी कालच डिसाईड केलेलं, ही जी चप्पल आहे नवीन घेतलेली ही नाही घालणार मी, ही वाली घालून जातो. Because या चप्पलचं ना मग हे खालचं ना लय जाड आहे, त्याच्यामुळं ना ते खूप फ्लफी टाईप पण आहे, सॉफ्ट सॉफ्ट. मी क्लच ब्रेक असं दाबतो ना तर ते मला लेट जाणवतं की टच झालेला. त्यामुळे म्हणजे ह्यानी कसं मला रिअल टाईम मॉनिटर करता येईल, रिअल टाईम मला समजेल की आता माझा किती प्रेशर अप्लाय होतोय क्लच ब्रेक ॲक्सिलरेटरवरती. चला आता पळू and let's start with driving training. Yes, time for motor training friends.
Done with today's class. Thank you sir, bye. चला, आजची पण ट्रेनिंग झाली, आता आपण निघू पटपट घरी. मी थोडं राऊंड मारून आलो फ्रेंड्स स्कूटीवरती, थोडंसं फिरून गोरेगाव जोगेश्वरी असं आतल्या आत, आणि आलो आता घरी थोड्या वेळात. तर घरी आल्यावरती कोण उठलंय झोपेतून, कोण उठलंय, अटेंडन्स द्या, कोण उठलंय, बुग्गो. थोडंसं फिरून आलो आज मी जवळपास सिटी. माहिती आपल्या सिटीमध्ये काय काय आपल्यालाच माहिती नसतं, म्हणजे माझ्या बाबतीत बोलतो मी. तर मी आज जरा रस्ते बिस्ते अजून जरा एक्सप्लोअर करून आलो. काय बाकी पूजा आतमध्ये काय काम करते किचनमध्ये. तर आता मी थोड्या वेळ झोपतो. पूजा पाणी विणी भरेल ना, तर पाणी आल्यावरती मला उठवेल. तू उठवशील मला पाणी आल्यावर? मी झोपू आता जरा एक तास. म्हणजे एक कमेंट पण आली होती फ्रेंड्स की दादा तू तुझी झोप पूर्ण कर, दिसून येते नाही येते ते. खरंच thanks समजल्याबद्दल. मी माझा प्रयत्न करतो झोप पूर्ण करायचा, थोडा थोडा अधूनमधून लक्ष द्यायचं झोपेवरती, है ना. त्याच्यावर डोकं ठेव, हा त्याच्यावर डोकं ठेव, हा. लपली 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 आता लपली. काय रे
धूप.
उद्या हे असले लय काय काय मागवत असते फ्रेंड्स, धूप अगरबत्ती.
मागवलं कुठे? डीमार्ट मधून घेतलंय ते.
अच्छा, म्हणजे तेच हिला खूप गोष्टींची खूप आवड आहे असं काय. संध्याकाळ झाल्यावरती हे सगळं ती हे करत असते. ओके, काय त्या दिवशी? Okay okay.
त्याच्यावरचे डाग नाही गेले.
कशावरचे? पायजामा ना?
पायजामा नाही गं, नाही याच्यावरचे. तरी किती घासलं तर जात नाही.
ओके,
ए 6:30ला सुटतोस ना तू?
6, 6:15 वाजेपर्यंत.
मग तू 6:35 ला घरात असला पाहिजे ना? तू येतोस तासाने गाव सोडून
मग काय मग आज थोडं फिरायला गेलेलो मी, थोडं फिरायला गेलेलो, थोडं स्कूटीने.
काय फिरायचं त्यात? कोणत्या तरी एका स्पॉटला गेल्यावर गोष्ट वेगळी असते. इथल्या इथे रस्त्यावर फिरायचं काय आहे त्यात? ते पण काय वडापाव आणि भजीपावसाठी. घरात एवढं जेवण बनवलेलं पण असतं ना, तरी त्याला ते वडापाव, भजीपाव, मिरची पाव सगळं हवं असतं. बोलला का राग येतो, बोललेलं दिसतं मग माझं.
म्हणून माझा एकच कान चालू ठेवलाय प्रकृतीने. उद्या तुला जायचं आहे ना संध्याकाळी?
हा, हळदी कुंकू आहे.
बाबाला घेऊन जाणार आहे?
बाबाला नाही घेऊन जाणार आहे.
बघ बेटा, मम्मा तुला घेऊन नाही जात.
No.
आपण दोघं जाऊया.
Oh.
कुठे जाऊया?
Peace.
Fish खायला.
Oh.
मम्माला विचार, जाऊया फिश खायला?
Peace.
पूजा.
कुठे फिश खायचंय? उद्या फिश नाही, उद्या संकष्टी आहे. गणपती बाप्पाचा बर्थडे आहे उद्या.
अच्छा,
Peace.
उद्या बाप्पाचा बर्थडे आहे, तू फिश खाणार आहेस?
Peace.
हा, हॅपी आहे.
आपण परवा खाऊया, ठीक आहे? उद्या नको.
I.
आज पण नको. आज खायचा?
आज बनवली ना अंडा करी.
हम्म.
ए, लाईट बंद कर.
कसं लागलं ना? लागलं का?
नाही लागलं.
Mama.
बोल.
Mama.
ते इकडे हॉकी खेळते.
Mama. Dada.
कुठे आहे?
Dada.
Harsh,
दाखव दाखव.
Dada.
हर्ष,
Dada.
Harsh,
Dada.
Harsh बोल, हर्ष.
Dada.
Friends, पूजा मुद्दामून करते हा, तुम्ही प्लीज म्हणजे याला अपोज मध्ये नका येऊ, मुद्दामून चालू आहे. पूजा ते तिथून बोलते आणि Bhaavya इथून सतत बोलते आणि तिला परत बोलवायला लावण्यासाठी ती तसं बोलते. कोण आहे बेटा ते?
Mama.
हा,
Mama.
काय आलं? फ्रेंड्स, हे आहेत बुग्गूचे. कोण कोण आहे?
Mama.
आणि
Us.
आता बघा, आता बघा, फोटो बघा फ्रेंड्स, फोटो बघा. हर्षला काय बोलणार आहे तू? हा, टाइम फॉर डिनर फ्रेंड्स. त्यामध्ये सेम जे लंचमध्ये होतं त्या सगळ्या गोष्टी, अंडा करी, चटणी, भाकर, भात. मेंबरशिपवाला लाईफसाठी जर आपण पहिला टॉपिक निवडला आहे तो आहे लव्ह मॅरेजचा. काय काय पाहिजे, काय पाहिजे? हा, तसं बोल ना बेटा. Now that's all I can share at the beginning friends, कारण की माझा जो एक्सपिरियन्स आहे किंवा मला वाटलं की या या गोष्टी आपल्याकडे असल्या पाहिजे होत्या लव्ह मॅरेज करताना, किंवा आपण हे तर आपलं अचानकच घडलेलं, काय ठरवून या या दिवशी जावं असं नव्हतं. लग्न करण्याच्या अगोदर काय काय गोष्टी हव्या असतात ते आपल्याला पहिल्याच माहिती असतं,
घेतलं असतं अगोदरच. काश.
कुठंतरी समजलं असतं हे.
घर.
म्हणून आम्ही ठरवलंय की आमच्याकडून जे पण मेसेज पास करता येईल, एक चांगला message for a better society
पहिलं तर घर घ्या रे,
है ना.
इम्पॉर्टंट आहे ते.
घरासाठी झटपट करा पहिला. मी ना जेवायला बसतोय, त्याच्या अगोदर जर कोणी बाथरूम मध्ये खेळत राहिलं पाण्यात, खूप ओरडा पडणार आहे माझ्याकडून. ठेवून देते आणि बाहेर ये, चल बाहेर ये लवकर. काय पाहिजे बेटा तुला? काय ते तसं नाही खायचं, ते ऍपल आहे का? तुला आवडतं पोमोग्रॅनेट? पुष्पा 2 आलाय फ्रेंड्स नेटफ्लिक्स वरती, पण आपण आता काय बघतोय
लापता लेडीज.
परत?
काय नाही बघायला, कंटाळा आला.
अरे ते कोरियन सिरीज लाव ना
राहू दे आता, मी लावलं.
बेटा, मम्माला बोल लाव
मग मी हे देणार नाही तुला.
कोरियन सिरीज लाव बोल.
मग हे नाही देणार मी तुला. ए तू प्लेट घेऊन ये जा, प्लेट घेऊन ये जा. अरे मी ह्याच्यात काढते, तू प्लेट घेऊन ये जा छोटी, जा.
येस, तर असं होतं फ्रेंड्स आजचा दिवस. त्याच्यामध्ये आपण काल रात्रीचं पण दाखवलं की आपण मूवी बघायला गेल्यावरती काय एक्सपिरियन्स केलं ते. तर इतका वेळ दिला आजचा आपला व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळं उद्या नवीन व्लॉगमध्ये friends. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye.
मला नको, मी अंडा खाल्ले ना, मी कसं खाऊ पोमोग्रॅनेट? नको, मी अंडा खाल्ले बेटा, नको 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 नको, टेस्ट बिघडणार बेटा. मम्माला दे, माझ्यावरचं मम्माला दे, माझ्यावरचं मम्माला बोल खायला.